राजेंद्र भोजने या नावाच्या व्यक्तीला काल आम्ही बोलवून घेतलो होतो. शेतकरी आमच्याकडे आला होता, त्याचा मावेजा सुद्धा दिला नाही यांनी. आज दोन हजार बारा पासून त्याच्या शेतात काम करताय आणि त्याला आज उचलून नेलाय. काय ही काय दादागिरी आहे काही?
अजिबात चालणार नाही असं.
म्हणजे चावणाऱ्या लोकांची बाईट घेतोय.
देशमुखांनी मंजूर केलेली योजना आहे.
हा.
तुम्ही काय श्रेय घेता? कारण नाही, मला अधिकाऱ्यांनी उत्तर देऊ द्या.
बोलू द्या आधी, खाली बसा पहिलं,
आम्ही अधिकाऱ्याला भेटायला आलो, तुम्हाला भेटायला आलोच नाही.
मग बाहेर जावा. अधिकारी बाहेर आहे, अधिकारी बाहेर आहेत बाळा.
अरे बाहेर जा म्हणायचं काम नाही. काही शासनाचं हे करताना तुम्ही इथं आम्हाला बाहेर जा म्हणण्याचं कारण नाही.
ठीक आहे, बसा सगळे. ते नाही, अधिकारी बाहेर आहेत म्हटलं, त्यांना तिथे भेटा.
नाही, असं नाही नका करू तुम्ही.
ठीक आहे, बसा. हे जे आहे ते राजकीय आता नौटंकी झाली आहे, तुम्ही बसा, बाकीचं मी बोलतो.
आम्हाला कोण नौटंकी करताय आम्हाला माहिती आहे ना.
बसा ना सगळे.
अहो, अर्धवट कामाचं श्रेय घेण्यासाठी कारण अजून पाणी चाललं नाही, कारण काय?
आज कुठलंही भूमिपूजन नाही, कारण माझ्यापेक्षा लहान आहे ना म्हणून. बसा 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 सगळे.
अरे का नाही म्हणून असं नाही ना. अहो,
ओमने काही म्हणजे काही अधिकाऱ्यांना मेसेज पाठवले वगैरे माहिती आहे. ठीक आहे, बसा.
रा- राजेंद्र भोजने या नावाच्या शेतकऱ्याचं यांनी दोन हजार बारा पासून शेत वापरलंय, त्याला एकही नोटीस न देता. मला या ठिकाणी एवढंच सांगायचंय, त्याला आज गायब केला यांनी सगळ्यांनी मिळून. त्याला इथं येऊ दिलं नाही. मी त्याची काल मुला त्यांनी मुलाखत घेतली पेपर, ए, रुपेश डोलारे तुम्ही पत्रकार आहेत, त्यांनी दिली का नाही मुलाखत तुम्हाला? आज इथं पत्रकार आहेत
अहो, एवढा
तुमचं झाल्यानंतर
ते.
मोठा कार्यक्रम,
बसा ना शांत.
अहो,
आता
एवढा मोठा कार्यक्रम घेता तुम्ही, काय गावात कुणाला
आज म्हणजे आवाज दाबण्याचा प्रयत्न आहे हा.
कसला कार्यक्रम?
कशाचा कार्यक्रम हा?
बसा, मग कळेल तुम्हाला.
नाही नाही, आम्हाला बसायचं नाही नाही आम्हाला बस तुमच्यात.
तुम्हाला हे माहित नाही की कार्यक्रम काय. बसा ना शांत.
समुद्र मध्ये साड्या वाटल्याने कार्यक्रम लावला इथं.
तुम्ही तुम्ही राजकीय नाटक करू नका.
नाही नाही, राजकीय नाटक आहे.
नाही नाही पिंटू,
ठीक आहे, आता आजचं
चला चला ना.
आपण आपलं बोललो ना, आपले नाही नाही नाटक म्हणू
आपलं झालं नाटक, आता जायला हरकत नाही.
नाटक नाही,
नाही
नका तुम्ही, नाटक
नाटक नाही,
पण आता
म्हणू नका.
नाटक
काय
आपण समजून घेऊया.
नाही.
अधिकार आहे तुम्हाला नाटक म्हणायचा?
मग बसा खाली, खाली बसा, मन ऐका पूर्ण.
अधिकार काय तुम्हाला? का बसायचं नाही? आम्ही उभारू इथं.
उभं राहा ना, मग नाटक नाही करायचं.
हा मग आता हे असलंच आहे. तुम्ही तिकडेच पाठी लावा, आम्ही पण तुळजापूरची पाठी लाव. हा, ते सांगू नका आम्हाला.
हो माहिती आहे, हो बरोबर आहे. ठीक आहे, आता बसा. पत्रकार बांधवांना विनंती आहे, हे जे काही नाटक नौटंकी संपली आहे, आता ज्या कामासाठी आपण आलोय ते समजून घ्या.
तुमची नौटंकी चालू आहे, आमची नौटंकी नाही, तुमची नौटंकी आहे.
बसा आपण. आजची आजचा हा जो काही कार्यक्रम आहे हा तुम्ही साधारण जे काही गैरसमज आहेत या पूर्ण विषयाच्या बाबतीत ते स्पष्ट तुम्हाला समजावे यासाठी हा कार्यक्रम आहे. साधारण एक वर्षापूर्वी या योजनेचं काम जे आहे ते आपण सुरू केलं होतं. आपल्या धाराशिव जिल्ह्यासाठी ही योजना अतिशय महत्वाची आहे. आपल्याला कल्पना आहे की एकवीस टीएमसी पाणी आपल्या हक्काचं मराठवाड्याला मिळावं म्हणून डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी अतिशय ताकदीने शर्तीचे प्रयत्न केले होते.
कॅबिनेट मीटिंगमध्ये राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत त्यांनी अतिशय कडक भूमिका घेतल्यामुळे ती मंजुरी मिळाली होती. इतरांनी मदत केली बरोबर आहे, परंतु प्राधान्याने सर्वांचा रोष स्वीकारून हा निर्णय करून घेण्याचं काम हे डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी केलं. बाकीच्यांची मदत होती, परंतु मूळ काम जे आहे ते डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी केलं. फाईल जर आपण काढली तर मग त्या फाईलच्या एकवीस टीएमसीच्या फाईलवरतीच सही कोणाकोणाची आहे, नोटिंग कोणी केलं आणि तेव्हा म्हणजे कुठल्या पद्धतीने कामकाज झालं याच्यात मला आत्ता जायचं नाहीये.
एकवीस टीएमसी, एकवीस टीएमसी.
आता मुद्दा जो आहे तो वेगळा आहे.
अहो, तुम्हाला हा अधिकार नाही. हा कार्यक्रम हा काय शासकीय नाही, शासकीय कार्यक्रम नाही हा, शासकीय कार्यक्रम नाही हा.
आपला आजचा मुद्दा काय आहे? आपला आजचा मुद्दा असा आहे की कार्यक्रम जे आहे तो इथली परिस्थिती जी आहे,
ऐका, एकवीस टीएमसी पाणी नाही, सात टीएमसी पाण्यावर बोळवण करते ती. एकवीस टीएमसी पाणी नाही इथं. हा, काहीतरी सांगायला त्या दिशाभूल करायला,
नाही, हे पाय पत्रकार बांधवांना विनंती आहे, त्यांचा बाहेर जाऊन बाईट घ्या ना.
जनते जनतेची दिशाभूल व्हायला लागली ही.
तुम्ही तुम्ही नेमकं कुठल्या कुठल्या आपण कामासाठी आलोय हे समजून घ्या ना आणि प्रश्न विचारू शकता ना तुम्ही.
काम अपूर्ण आहे, काम अपूर्ण आहे, तुम्ही श्रेय घेता का?
काम पूर्ण आहे बाळा कोणीच सांगितलं नाहीये, अपूर्ण कामच आपण बघतोय ना.
ते पांढर दरवाजाचं पण बांधकाम उद्घाटन काय
माझी विनंती काय आहे की माणूस जो आहे तो कुत्र्याला चावला ही बातमी सहसा केली जाते, पण माझी विनंती आहे की इथलं वास्तव जे आहे ते आपण जनतेपर्यंत पोचवावं. एकवीस टीएमसी पाणी हे मराठवाड्याचे आहे, पाण्याच्या अधिकाराचा विषय आहे. ते आता देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी एकवीस टीएमसी वाढवून तेवीस पॉईंट सहासष्ट टीएमसी तेवीस पॉईंट सहासष्ट टीएमसी एवढं पाणी आपल्या धाराशिव आणि बीड या दोन जिल्ह्याला द्यायचं नियोजन केलेलं आहे.
शासकीय नाही हा, प्रायव्हेट कार्यक्रम आहे.
अकरा हजार सातशे कोटी रुपये जे सुधारित प्रशासकीय मान्यता मिळाली ती ह्या अकरा हजार सातशे कोटीच्या माध्यमातून तेवीस पॉईंट सहासष्ट टीएमसी पाणी हे आपल्या मराठवाड्याला मिळणार आहे.
या अधिकाऱ्याचा कार्यक्रम नाही हा, प्रायव्हेट कार्यक्रम आहे, शासकीय कार्यक्रम नाही हा.
त्याच्यामध्ये तुम्हाला कल्पना आहे की बीडला काही पाणी जाणार आहे आणि बाकी धाराशिव जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यात पाणी येणं अपेक्षित आहे. आता आपण जिथे उभे आहोत तिथे येणारं पाणी हे घाटणे बॅरेजवरनं उचललं जाणार आहे आणि हे पाणी जे आहे ते घाटणे बॅरेजवरनं रामदऱ्यापर्यंत आणलं जाणार आहे. येताना काही टँक्स भरले जातील, तिथनं सिंचनाची सोय होईल. परंतु महत्वाचं म्हणजे रामदऱ्यावरती पाणी आल्यानंतर ते पाणी पुढे पूर्ण तुळजापूर तालुक्यात उरलेल्या भागात नेलं जाणार आहे, तसंच पुढे लोहारा आणि उमरगालाही जाणार आहे. हा एक भाग झाला. दुसऱ्या भागातून पाणी जे आहे ते भूम परांडा वाशीला जाणार आहे, धाराशिव आणि कळंबला जाणार आहे. कृष्णा खोऱ्यातलं जे जो भूभाग आपल्या धाराशिव जिल्ह्यातला आहे या सर्व भागामध्ये पाणी देण्याचा आपला प्रयत्न आहे.
आज तुम्ही सर्व इथे जे आलात, आपल्याला निमंत्रित केलं जलसंपदा विभागाने आणि आपण सर्वजण इथे जे आलाय ते इथे कामाची पाहणी जी आहे, काम कुठपर्यंत आलंय हे तुम्हाला समजावं.
विभागाचा कार्यक्रम नाही हा.
आता काही शेतकऱ्यांबरोबर वाटाघाटीने भूसंपादन करण्याची प्रक्रिया चालू होती.
नाही नाही शासकीय कार्यक्रम नाही हा, शासकीय कार्यक्रम आहे साहेब.
वाटाघाटीने पाणी उपलब्ध व्हावं यासाठी आपले प्रयत्न होते, परंतु काही लोकांनी जाणीवपूर्वक यामध्ये खोडा घालण्याचा प्रयत्न केला आणि भूसंपादनाची प्रक्रिया जी आहे, भूसंपादनाची प्रक्रिया
हा शासकीय कार्यक्रम नाही, हा हा शासकीय कार्यक्रम नाही, जलसंपदा विभागाचा कार्यक्रम नाही हा, हा प्रायव्हेट कार्यक्रम ठेवलेला आहे. जलसंपदा विभागाने कुठेही कुणाला बोलवलं नाही लोकप्रतिनिधीला.
नाही, मी मी तसं काहीच म्हणणार नाही. मूळ मुद्दा काय आहे तर आता आपण कामाची परिस्थिती समजून घ्यावी.
हा, यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी मंडप पिंड मारलेला आहे.
पाणी जे आहे ते कधीपर्यंत पाणी येऊ शकतं हे आपल्याला अधिकृतपणे डिपार्टमेंटचे लोकच सांगतील. आपल्या काही प्रश्नाची उत्तरं जी आहेत ती जलसंपदा विभागाची लोकच सांगतील. मी इथे का आलोय?
विचारा तुम्ही, मी पत्रकार बांधवांना या ठिकाणी विनंती करत आहे, त्यांनी जलसंपदा विचारायला विचार.
कारण मी इथला मी इथला विधानसभेचा मी इथला विधानसभेचा प्रतिनिधी आहे. एक मिनिट मिनिट या पूर्ण प्रक्रियेमध्ये कोणी काय काम केलं हे साधारणपणे आपल्या सर्वांना माहिती आहे. आता श्रेयवादाची ही लढाई नाहीये, परंतु श्रेय मला मिळेल, महायुती सरकारला मिळेल म्हणून महाविकास आघाडीचे काही बांधव वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या आपल्या काही कुवतीप्रमाणे प्रयत्न करतायत, ते करायला हरकत नाही. पण माझं म्हणणं आहे की राजकारणाच्या पलीकडे राजकारणाच्या पलीकडे आपण बोलणं गरजेचं आहे.
अहो कुवत कुणाची मानता तुम्ही, कुवत कुणाची काढताय तुम्ही? हा ए ए ए
राजकारणाच्या पलीकडे जाऊन राजकारणाच्या पलीकडे जाऊन अहो नाही तर अहो सावकाश त्याला थांबू द्या हो, त्याला थांबू द्या हो, त्याला काढू नका बाहेर. ए एक मिनिट, कोणी कोणी एपा ऐका एक मिनिट, ए एक मिनिट, विरोधकांना इथे गोंधळच पाहिजे. ए एक मिनिट, जर हेच नाटक पाहिजे. आता पत्रकारांना विनंती आहे, इकडे बघा ना, आपण आलाय कशासाठी? हे जे राजकीय विरोध करायला आलेत लोक, त्यांचं नाटक आपण बघण्यासाठी आलोय का? वास्तव जनतेसाठी लाखो शेतकऱ्यांना लाखो शेतकऱ्यांना मदत करण्याच्या अनुषंगाने जे पाणी आणलं जातंय ते महत्वाचं आहे का? कोणीतरी राजकीय श्रेय घेण्याच्यासाठी मी पण काहीतरी करतो सांगण्याचा जो प्रयत्न करतोय त्याला महत्व द्यायचंय. माझी विनंती आहे की हा अतिशय शांतपणे आपण झालेलं काम जे आहे ते समजून घेण्याचा विषय आहे. आपण काम जे आहे ते बऱ्यापैकी मार्गी लावलंय. दोन अडचणी आल्या आपल्याला. एक आहे ते घाटणे बॅरेजमध्ये तुम्हाला माहिती आहे की सीना नदीला लागून आहे, पाण्याचा निचरा खूप जास्त होत असल्यामुळे आपल्याला तिथलं काम करायला थोडा वेळ लागला. काम तरी आता बऱ्यापैकी पुढे आलेलं आहे. आणि दुसरा मुद्दा म्हणजे काही ठिकाणी जमीन संपादन करत असताना वाटाघाटी करून करायचं ठरलं होतं, परंतु काही ठराविक लोकांनी त्या बाबतीत सहकार्य न केल्यामुळे कंपल्सरी ॲक्विजिशन आता केलं जात आहे. म्हणजे वेळ जो लागलाय तो खरं तर कंपल्सरी ॲक्विजिशनमुळे लागलाय. आणि आज कार्यक्रमाचं स्वरूप कुठलं उद्घाटन वगैरे नाही, हे राजकीय विरोधक घाबरून गेले की उद्घाटन करतायत म्हणून आणि श्रेय यांना मिळेल, तो मुद्दा नाहीये. आजचं वास्तव जे आहे, आज नेमकी परिस्थिती काय आहे ही आपल्याला समजावी. आणि पूर्ण तुळजापूर तालुक्यामध्ये जवळजवळ सगळ्या गावांमध्ये आपण पाणी, शाश्वत पाणी सिंचनासाठी पोहोचवण्याचा जो प्रयत्न करतोय हे आपल्याला समजावं, यासाठी आजची खरं तर बैठक आहे. एक वेगळा मुद्दा आपल्या समोर मांडायचा आहे, तो म्हणजे सीना कोळेगाव धरण हे बऱ्याच वेळेस रिकामं राहतं, पाऊस कमी पडल्यामुळे कोरडं राहतं. त्यामुळे आपण एक वेगळं नियोजन असं केलंय, पाईपलाईन अजून आपण करतोय. सीना नदीमध्ये जे पाणी आणलं जातंय ते पाणी सीना कोळेगाव धरणामध्ये जरी गेलं नाही तरी थेट सीना कोळेगाव धरण क्रॉस करून पुढे घाटणे बॅरेजकडे येईल, यासाठी वेगळी आपण पाईपलाईन करतोय. परत मी सांगतो आपल्याला, सीना कोळेगाव धरण हे बऱ्याच वेळेस आपलं रिकामं राहतं, पाऊस पडला नाही तर तिथे दुष्काळी परिस्थितीमुळे मोकळं राहिलेलं जे धरण आहे त्याच्यात पाणी सोडलं तर खाली येणारच नाही. त्यामुळे ते धरण बायपास करत एक वेगळी पाईपलाईन आपण मुद्दाम करतोय, जेणेकरून तुळजापूर, लोहारा आणि उमरगा या तिन्ही तालुक्याला बिनबोभाट आपलं पश्चिम महाराष्ट्रातलं हक्काचं पाणी, म्हणजे पुणे सोलापूरला जो पाऊस पडतो त्या पावसाचं पाणी किंवा पश्चिम महाराष्ट्रातल्या इतर भागातलं पाणी हे आपल्याकडे वळवण्यात यश मिळावं म्हणून सीना कोळेगाव धरण जे आहे ते बायपास करून पाईपलाईनने पाणी आपण खाली आणतोय. ते पाणी मग घाटणे बॅरेजच्या तिथनं आपण लिफ्ट करणार आहोत. गेल्या वर्षी आपल्याला आठवत असेल आपण घाटणे बॅरेजला गेलो होतो, तेव्हाही तुम्हाला मी सांगितलं होतं की पाणी येत आहे. तुम्ही बघितलं आठवतं? पाणी जे आहे ते शेजारीच नदी असल्यामुळे सारखा पाण्याचा प्रवाह जास्त होता. तर हे पाणी जे आहे हे बाहेर काढण्याच्या अनुषंगाने बरेच प्रयत्न चालू होते, पण प्रवाह जास्त असल्यामुळे जरा वेळ लागला. आता तिथे देखील कामाची गती बऱ्यापैकी झालेली आहे. आपण तिथे आज ठरवलं तर आपण आजही जाऊ शकता, तिथे अधिकारी आपल्या बरोबर येतील आणि तिथली पाहणी होऊ शकते. इतर पंप हाऊसेसची पाहणी आपण बघू करू शकता. सिंदफळचं पंप हाऊस हा कार्यक्रम झाला की आपण बघणार आहोत. आणि आता दोन गोष्टींवरती भर आहे. एक म्हणजे इथलं पंप हाऊस जे आहे ते ऑपरेशनल करायचं, इथलं टेस्टिंग करायचं, पाणी इथनं रामदऱ्यापर्यंत न्यायचं, हे एक टेस्टिंग. आणि दुसरा विषय, उपमुख्यमंत्री महोदय आपले जलसंपदा मंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी मी विनंती केल्यामुळे गेल्या वर्षी गेल्या महिन्यात सॉरी गेल्या महिन्यामध्ये बैठक घेतली होती आणि जे आपल्या जिल्ह्याचे प्रमुख विषय आहेत त्या चारी पाची विषयाची बैठक घेतली होती. त्या बैठकीच्या अनुषंगाने आपल्याला माहीत असेल की एक टाइमलाईन ठरवून दिलेली आहे. डिसेंबर अखेरपर्यंत पाणी कृष्णा खोऱ्याचं पश्चिम महाराष्ट्रातलं पाणी जे आहे ते आपल्या रामदळापर्यंत आणायचंच आहे, असे निर्देश जे आहेत ते जलसंपदा विभागाच्या संबंधित सर्व अधिकाऱ्यांना, सचिवांना दिलेले आहेत. त्या अनुषंगाने अतिशय ताकदीने काम चालू आहे. त्या कामाचं स्वरूप आपल्याला माहिती व्हावं या अनुषंगाने खरं तर आजची ही पत्रकार परिषद आहे आपल्याला माहिती देण्यासाठी. त्यामुळे माझी विनंती आहे की जे काही बाकीचे विषय झाले ते थोडे बाजूला ठेवा. आपण जनतेच्या हितासाठी जे काही काम करतोय ते जनतेपर्यंत आपण पोहोचवा, निस-, निसंदिग्धपणे पोहोचवा. त्याच्यामध्ये काही इफ्स आणि बट्स नको. लोकांना कळावं की नेमकं झालंय काम किती, पुढे काय होणार आहे हे समजावं. आणि राजकीय श्रेयवाद वगैरे विषय असता तर मोठे राजकीय नेत्यांनी येऊन इथे उद्घाटन केलं असतं. त्यामुळे कृपया या आजच्या कार्यक्रमाचं स्वरूप आपण नकारात्मक निगेटिव्ह करू नका. आपण इथे जे आलाय ते झालेलं काम समजून घ्यायला, आपले काही प्रश्न असतील ते विचारायला आणि पुढची भूमिका सरकारची जलसंपदा विभागाची काय आहे हे समजून घेण्यासाठी. ठीक आहे, आपले मला काही प्रश्न असतील तर मला विचारा, नंतर मग अधिकारी जे सांगायचं ते सांगतील आपल्याला.
माईक आहे का तुमच्याकडे? माईक आहे तुमच्याकडे? माईक आहे का?
नाही, कोणाचा काही स्पेसिफिक प्रश्न असेल तर विचारा.
दादा, काम कधीपर्यंत पूर्ण होईल?
हॅलो, हॅलो, पाणीचा विषय नाही, नाही नाही परत काही नाहीये. इथे आता साधारण तुम्हाला माहिती देतील.
दादा, काम
पाणी जी आहे ती पंप हाऊसची आहे. पंप हाऊस आपण जनरली बघूया.
कोणाला विचारायचं का? ए, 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 ए.
यापूर्वीचे जून जुलैची काय तर डेडलाईन दिली याच्यापूर्वी, ती का बरं हुकली?
हो हो सांगितलं ना मी, दोन कारण. सीना नदीमधनं पाण्याचा प्रवाह खूप जास्त असल्यामुळे ते पाणी काढून तिथलं फाउंडेशनचं काम करायला अडचण आल्या. पाव-, पावसाच्या म्हणजे, म्हणजे अपेक्षेपेक्षा जास्त पाऊस यावर्षी झाला एक, आणि दुसरं जिथे आपण वाटाघाटीने शेतकरी आधी तयार होते पण त्यांनी नंतर वाटाघाटीला काही म्हणावा तसा प्रतिसाद दिला नाही, म्हणून आपण कंपल्सरी ॲक्विजिशन करतोय. त्याला काही कालमर्यादा नव्वद दिवसाची वगैरे असते, त्याच्यामुळे थोडासा डिले झालेला आहे, हे वास्तव आहे. मला डिटेल माहित नाही, मी ढोबळ तुम्हाला जे घडलंय ते सांगितलं, बाकी डिटेल जे ते अधिकारी सांगतील.
एकवीस टीएमसी पाण्याचं नियोजन होतं, सात टीएमसी पाणी कसं आलं?
नाही, नाही, हे तुम्हाला एक एकवीस टीएमसी पाणी कशाचं होतं? बीड आणि धाराशिव मिळून एकवीस टीएमसी होतं. तुम्ही तेव्हाचे कागद काढा. काही लोकांना काय म्हणजे अज्ञान म्हणा किंवा मुद्दाम चुकीचं खोटं बोलतात लोक. आधीचे एकवीस टीएमसी मध्ये पण बीड आणि धाराशिव दोन्हीही जिल्हे होते. आष्टी पाटोद्याकडे पाणी जाणार होतं आणि आपल्याकडे. आता त्याच्यामध्ये वाढ करून एकवीसच्या ऐवजी तेवीस पॉईंट सहासष्ट टीएमसी पाणी येते आपल्याकडे.
दादा,
माहिती ही देतोय की संबंधित खात्याचे मंत्री आपले उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी डिसेंबर अखेरपर्यंतची मुदत दिलेली आहे परवाच्या बैठक म्हणजे गेल्या महिन्यातल्या बैठकीमध्ये, आणि विभागाने त्यांच्या अडचणी सांगितल्या. मेन अडचण आहे ती भूसंपादनाची होती, ज्याला साधारण तीन महिने कंपल्सरी ॲक्विजिशन करत असताना त्याला काही कालावधी द्यावा लागत असतो. तो शासकीय प्रकार म्हणजे काय भाग आहे आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून ती प्रक्रिया केली जाते. बाकी मी सांगितल्याप्रमाणे अपेक्षेपेक्षा यावर्षी पाऊस जास्त असल्यामुळे काही तांत्रिक अडचणी यायला लागल्यात. आता पोल जिथे टाकायचे तिथे एवढा चिखल झालाय की ट्रॅक्टर सुद्धा जात नाहीये. म्हणजे अशा काही ज्या गोष्टी आहेत तुम्हाला सांगतील, त्याची माहिती आपण घेऊ शकता.
दादा, लाडकी बहीण योजना सुरू केली आहे, त्याच्यामुळं निधीची जी कमतरता आहे ती या कामाला पडते असं अं, म्हणजे सध्याचं चित्र आहे की जिथं.
नाही नाही, असा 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 कुठलाही मुद्दा नाही. मूळ मुद्दा काय, जेव्हा कॉन्ट्रॅक्टरला काम दिलं जातं तेव्हा त्यांना स्पष्टपणे सांगितलं जातं निधी मागे पुढे झाला तरी काम ठराविक पद्धतीने वेळेत व्हायला हवं आणि त्या गतीने काम चालू आहे. आणि काही ठीक आहे, सगळे बसून.
ताजे अपडेट्स मिळवण्यासाठी सिटी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करा.